नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो नमस्कार, मी विनय आपले Indian Agricole या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मिळालेले सोयाबीनचे दर पुढीलप्रमाणे आहे. जिल्हानिहाय सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. बाजार समिती अमरावती जात लोकल आवक दोन हजार पाचशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक आठ हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार नऊशे एक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तेवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनला मिळालेले सर्वात जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. चांदूर बाजार समिती जात लोकल आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार अकरा, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात पिवळा आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक आठ हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात लोकल आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक आठ हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार पाचशे क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, अमरावती बाजार पाच क्विंटल आणि औसा बाजार समिती आवक एक हजार सातशे सतरा क्विंटल. मित्रांनो धन्यवाद. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.